शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक सहावा, समास तिसरा, मायोद्भव निरूपण. गेल्या समासातील विषयच पुन्हा येथे सांगितला आहे. परमात्म स्वरूप अत्यंत व्यापक, सूक्ष्म आणि शाश्वत आहे. दृश्य विश्व एकदेशी, मर्यादित, स्थूल आणि अशाश्वत आहे. तरी पण हे सर्व दृश्य त्या परमात्म स्वरूपातच उत्पन्न झालेले दिसते. त्यामध्ये ते तगते आणि अखेर त्यातच ते विलीन होते. माया नावाची परमात्म स्वरूपाची शक्ती हा दृश्याचा सगळा खेळ घडवून आणते. परमात्मा निव्वळ चैतन्यमय आहे, तर दृश्य विश्व पंचमहाभूतांनी भरलेले आहे. परमात्मा निव्वळ निर्गुण आहे, तर विश्व सगुण व निर्गुण यांचे मिश्रण आहे. आपला देह पंचभूता पंचमहाभूतांचा बनलेला आहे, कारण तो विश्वाचा भाग आहे. विवेकाने देहाचा शोध घेतला तर तो तत्वांचे गाठोडे आहे हे प्रत्ययास येते. मग देहबुद्धी नाहीशी होऊन शुद्ध आत्मस्वरूप उरते. तेच मी आहे असा अनुभव आला की आत्मज्ञान होते आणि त्याने समाधान मिळते. प्रथम ब्रह्मस्वरूप कसे आहे हे समर्थ आपल्याला सांगतात. ते सांगताना नाहीपणाची पद्धत वापरावी लागली. याचे कारण असे की आपल्या आजच्या अवस्थेमध्ये दृश्याचे गुणधर्म आपल्याला माहीत आहेत. दृश्य आपले ज्ञात आहे, पण परमात्मस्वरूप अज्ञात आहे. ज्ञातावरून आपल्याला अज्ञाताकडे जावे लागते, म्हणून दृश्याचे गुणधर्म परमात्म्याच्या ठिकाणी नाहीत असे नकारात्मक वर्णन करावे लागले. गुणमय प्रकृतीच्या पलीकडे असणारा आत्मा अत्यंत प्रेमळ आहे. आकाशाची पोकळी जशी सदोदित, भरीव, मलरहित व चलनरहित असते, तसेच आत्मस्वरूप सदा सर्व काळ घनदाट, निर्मळ व निश्चळ असते. ते अखंड आहे, कारण त्याचे भाग करता येत नाहीत. विश्वामध्ये जे जे विशाल आहे त्याहून ते अतिविशाल आहे. ते आकाशाहूनही व्यापक आणि अधिक सूक्ष्म आहे. इंद्रियांना ते दिसत नाही, मनाला ते भासत नाही, ते उत्पन्न होत नाही व नाश पावत नाही. ते कोठे जात नाही व येत नाही. ते परब्रह्म असे आहे. चळणे व ढळणे म्हणजे बदल होणे, हे दृश्याचे धर्म त्याच्या ठिकाणी नाहीत. अर्थात ते चळत नाही व ढळत नाही. ते तुटत नाहीत किंवा फुटत नाहीत. त्याच्यामध्ये विभाग नाहीत, म्हणून त्याची रचना करता येत नाही. ते अक्षय आहे, म्हणून ते ऱ्हास पावत नाही.
ते परब्रह्म असे आहे. ते सगळीकडे असल्याने सर्व काळ समोरच असते. ते अत्यंत निर्दोष आणि अगदी निव्वळ आहे. आकाश पातळ व्यापून असल्याने ते सर्वांच्या अंतर्यामी वास करते. कधी नाश नसलेले ते ब्रह्म निर्गुण आहे. जे नाश पावते ती माया समजावी, ती सगुण असते. मायेमध्ये सगुण आणि निर्गुण यांचे मिश्रण असते. या दृश्य विश्वामध्ये आपण जन्मतो. सगुण व निर्गुण यांच्या मिश्रणामध्ये आपल्याला राहावे लागणारच. कारण राजहंस जसे पाणी आणि दूध निराळे करून दूध पितो, तसेच साधकाने विवेकाने दृश्य वेगळे करावे व आत्मस्वरूप सेवावे. या सगुण निर्गुणांच्या मिश्रणाचा बरोबर विचार करण्याची रीत थोर ज्ञानी पुरुष जाणतात. राजहंस ज्याप्रमाणे दुधात पाणी मिसळले असता दूध व पाणी निराळे करतो व दूध सेवन करतो, त्याप्रमाणे ज्ञानी पुरुष मायेतील सगुण निर्गुणांच्या मिश्रणातून सगुण बाजूस करून निर्गुण सेवन करतात. पंचमहाभूतात जे जे निर्माण होते ते ते मिश्रित व जड असते. सर्व व्यापक आत्मा त्यामध्ये अंतर्यामीपणाने असतो. शाश्वत काय व अशाश्वत काय याचा विवेक केल्याने हे समजते. ऊस खाताना त्याचा रस घेऊन चोयट्या टाकून द्यायच्या असतात. जग ऊस आहे अशी जर आपण कल्पना केली तर परमात्मा त्यातील रस समजावा. साधकाने विवेक करावा आणि जगातील जगदात्मा ओळखावा आणि बाकीचे दड जड दृश्य टाकून द्यावे. आत्मा रस आहे अशी कल्पना केली खरी, पण ती अगदी अपूर्ण आहे. कारण रस पातळ व नाशवंत आहे, तर आत्मा निश्चळ व शाश्वत आहे. शिवाय रस अपूर्ण असतो तर आत्मा सर्व दृष्टीने परिपूर्ण आहे हे ओळखावे. या दृश्यामध्ये आत्म्यासारखी एखादी वस्तू असती तर तिच्यावरून आत्मा कसा आहे हे बरोबर सांगता आले असते. पण जगामध्ये तशी वस्तू नाही, म्हणून दृष्टांताच्या निमित्ताने आत्मा कसा आहे हे तरी समजून घ्यावे. म्हणून दृष्टांताच्या निमित्ताने आत्मा कसा आहे हे कसे तरी समजून घ्यावे. मूळ शुद्ध स्वरूपात माया कशी निर्माण होते हे थोडक्यात वर्णन करून आता समर्थ आपल्याला सांगतात. अशा रीतीने निव्वळ आत्मस्वरूप सगळीकडे भरून राहिले असता त्यामध्ये माया कशी उत्पन्न झाली हा प्रश्न आहे. याचे उत्तर असे आहे की आकाशात जशी वायूची एखादी झुळूक उठावी तशी शुद्ध आत्मस्थितीमध्ये स्फुरणरूपाने स्फुरणरूपाने माया उत्पन्न झाली. वायूपासून अग्नी उत्पन्न झाला, अग्नीपासून पाणी झाले, पाण्यापासून पृथ्वीने आकार घेतला, पृथ्वीपासून जीवसृष्टी निर्माण झाली. जीव किती निर्माण झाले याची गणना करता येणार नाही, परंतु सर्वांच्या सुरुवातीस व अखेरीस ब्रह्म मात्र व्यापून राहिलेले असते. विश्व आले आणि गेले तरी ब्रह्म कसे अविनाशपणे सर्वांना व्यापून राहते ते आता समर्थ आपल्याला सांगतात.
जे जे काही उत्पन्न होते ते ते सगळे नाश पावते, पण विश्वाच्या मुळाशी असलेले ब्रह्म सर्वांना व्यापून असल्याने जसेच्या तसेच राहते. समजा कुंभाराने एक घडा तयार केला, तो घडा तयार होण्याच्या अगोदर आकाश असतेच. घट तयार झाल्यावर त्याच्या पोटातील पोकळीत ते असते, पण घट फुटल्यानंतर देखील मूळचे आकाश नाश पावत नाही, ते जसेच्या तसेच राहते. त्याचप्रमाणे निव्वळ एकच एक असलेले परब्रह्म जसेच्या तसेच राहते. त्याच्यामध्ये एवढे चराचर विश्व उत्पन्न होते आणि नाश पावते, तरी ते ब्रह्म अगदी निश्चळ आणि स्थिर असते. जे जे काही निर्माण होते ते मुळी आधीपासूनच ब्रह्माने व्यापलेले असते आणि उत्पन्न झालेले सर्व नाश पावल्यावर शाश्वत ब्रह्म पुन्हा जसेच्या तसे शिल्लक उरते. असे जे कधीही नाश न पावणारे ब्रह्म आहे त्याचा ज्ञाते पुरुष आश्रय करतात आणि दृश्याचा पूर्ण निरास केला की मग आपल्या खरा मीचा लाभ आपल्याला होतो. देहबुद्धीच्या नादाने आपण देहाला भलतेच महत्त्व दिलेले आहे. विवेकाने देहाकडे पाहिले तर पंच महाभूतांचे निरसन होऊन देह अहंता आपोआप विरते आणि ती विरली की मी अनुभवास येतो आणि निर्गुण ब्रह्माशी असलेले आपले मूळचे ऐक्य अनुभवास येते. या अनुभवामध्ये सोहमभाव उदय पावतो आणि देवभक्तांचे ऐक्य होते. तत्वाला तत्व मिसळून जो आकार होतो त्याला देह असे नाव ठेवतात. जाणते व विचारी पुरुष एका तत्वाचा आधार घेतात आणि त्यातून इतर तत्वे शोधून काढतात. विनाशी तत्वे एकदा का सगळी विरली म्हणजे देहच मी आहे ही भावना पण विरते. अशा रीतीने निर्गुण ब्रह्माशी केवळ विवेकाने जीवाला ऐक्य प्राप्त होते. विवेकाने जर देहाचा शोध घेतला तर एका विनाशी तत्वाने दुसरे विनाशी तत्व मावळते आणि देहबुद्धीचा मी मुळी नाहीच असा प्रत्यय प्रत्यक्ष अनुभव येतो. आपण आपला शोध घेऊ लागलो तर आपण अगदी भ्रमात्मक आहोत किंवा मिथ्या आहोत हे समजते. अशा रीतीने तत्वाचा निरास झाला की अखेर शुद्ध व खरे निर्गुण ब्रह्म तेवढे उरते. देह देह अहंता किंवा मिथ्या मी विराम पाहून जे उरते ते निर्गुण ब्रह्म होय. हेच आत्मसमर्पणाचे खरे रहस्य समजावे, कारण विनाशी तत्वे विरली की मीतुपणाचा द्वैतभ्रमसुद्धा नाहीसा होतो. मी म्हणून वावरणाऱ्या अहंकाराचा शोध घेतला तर तो सापडत नाही. निर्गुण ब्रह्म अगदी जसेच्या तसेच राहते. आपण अगदी तेच आहोत, पण सद्गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय हे आपल्याला कळत नाही. या सगळ्या विश्वामध्ये तत्व कोणते आणि भ्रम कोणता, किंवा अस्सल कोण अस्सल कोणते आणि नक्कल कोणती याचा शोध घेतला म्हणजे जे भ्रमरूप आणि नकली असते ते नाहीसे होते.
नंतर मग अस्सल तत्व जे निर्गुण ब्रह्म तेवढे शिल्लक उरते. आरंभी ब्रह्माचे वर्णन समर्थांनी सांगितले, तेच सगळ्या विश्वास व्यापून आहे हेही सांगितले. ज्या विश्वाला ब्रह्म व्यापून असते ते सगळे नाहीसे होते. मग जे उरते उरते ते निव्वळ ब्रह्म होय. विवेकाने जगाचा शोध घेऊ लागले की दृश्याचा निरास होतो, त्यामधून टिकणारे कोणते व तात्पुरते कोणते याची आपोआप निवड होते. मग आपण खरे कोण याचा बोध आपल्याला आपल्याच ठिकाणी आपल्याला घडतो. आपल्याच कल्पनेने आपलं आपण आपला मीपणा निर्माण केलेला असतो. विवेकाने त्याचा शोध घेतला तर तो उरत नाही. हा काल्पनिक मीपणा गेला की जो शुद्ध मी उरतो तेच निर्गुण आत्मस्वरूप होय. विनाशी तत्वे विवेकाने नाहीशी केली की निर्गुण आत्मा तोच मी आहे असा साक्षात्कार होतो. विनाशी तत्वे ओसरल्यावर देहाचा मीपणा वेगळेपणाने दाखविता येणे शक्य नसते. तत्वे आणि मीपणा दोन्ही विनाशी व दृश्य असल्याने तत्वांचा निरास झाला की मीपणा त्याचबरोबर जातो. मग निर्गुण आत्मा तेवढा शिल्लक उरतो. त्या ठिकाणी सोहम म्हणजे मी तोच आहे असा आत्मनिवेदनाचा साक्षात अनुभव येतो. हे आत्मनिवेदन घडले म्हणजे देव आणि भक्त एकरूप होऊन जातात. खरोखरच वेगळेपणा बाजूस सारून भक्त देवाशी एकरूप बनतो. निर्गुण स्वरूपाला जन्ममरण नाही, पापपुण्य नाही. जो निर्गुणाशी समरस होतो तो मुक्त असतो. जीव विनाशी तत्वाने वेढलेला असतो, त्यामुळे तो संशयाच्या चक्रात अडकतो. मग स्वतःच स्वस्वरूप विसरतो आणि कोहम म्हणजे मी कोण आहे हे विचारू लागतो. जीव जोपर्यंत तत्वांमध्ये गुरफटलेला असतो तोपर्यंत मी कोण आहे असे विचारतो. विवेकाने शोध घेऊन तत्वांचे निरसन झाले की मी तोच आहे असा जीवाला अनुभव येतो. अखेर आत्मस्वरूपाशी एकरूप होऊन मी व तू हा भेद भेद उडाला की अहम सोहम या भूमिका उरत नाहीत. अशा रीतीने सर्व अवस्थांच्या पलीकडे जे निव्वळ स्वरूप असते ते संत बनून राहतात. देहांत दिसला तरी देहाच्या पलीकडे असणारा तो असा असतो हे ओळखावे. साधकाची संशयवृत्ती एकदम नाहीशी होत नाही, म्हणून पुन्हा पुन्हा तेच ते सांगावे लागते. हा विषय सांगण्याच्या प्रसंगाने मला असे करावे लागले, याबद्दल श्रोत्यांनी मला क्षमा करावी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे माया उद्भव नाम समास तिसरा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.